राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात? तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महापौर निवडीपूर्वी शिंदे गटाच्या शिवसेनेचे विजयी नगरसेवक वांद्रे येथील हॉटेल ताज लँड्स एंडमध्ये शिफ्ट करण्यात आले आहेत. सर्व नगरसेवकांचा सन्मान करण्यात येणार असून या ठिकाणी महत्त्वाची बैठकही पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे गटावर टोला लगावत देवाच्या मनात जे आहे तेच होणार असं सूचक विधान केलंय. महापौर कोण होणार हे देवानेच ठरवलं आहे असं म्हणत त्यांनी राजकीय वर्तुळात चर्चेला तोंड फोडलं. दरम्यान शिवसेना मनसे युतीवरूनही फडणवीसांनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधलाय. मनसेला या युतीचा कोणताही फायदा झाला नाही, तर उद्धव ठाकरे यांनाच त्याचा लाभ झाल्याचं फडणवीस म्हणाले. महापालिका म्हणजे कमिशनचा धंदा नसून परिवर्तनाचं केंद्र असायला हवं असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं. पुण्यातील नवनियुक्त नगरसेवकांच्या बैठकीत बोलताना पाच वर्ष चांगलं काम करा, तुम्हाला पंचवीस वर्ष कोणीही हटवू शकणार नाही असं आवाहन त्यांनी केलं. मुंबई महापालिकेच्या निकालावर मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना आणि मनसेमध्ये कोणताही भेदभाव नव्हता, एक दिलाने निवडणूक लढलो आणि एकत्रच राहणार असा पुनरुच्चार उद्धव ठाकरे यांनी केल्याचं सामंत म्हणाले. राजकीय घडामोडींच्याच पुढे जात बारामतीमध्ये अजित पवार, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि शशिकांत शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. येत्या बारा जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शक्य तिथे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याचं संकेत देण्यात आले. बैठकीनंतर अमोल कोल्हे यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली. सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीसाठीही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी मागणी काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य निवडणूक आयोगाला त्यांनी पत्र पाठवत लोकशाहीवरील विश्वास टिकवण्यासाठी ही मागणी केल्याचं सांगितलंय. याच मुद्द्यावरून शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली आहे. आयोग फक्त दलालांसारखं काम करत असल्याचं वादग्रस्त विधान त्यांनी केलं. परभणीमध्ये भाजपकडून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू आहे. चौपन्न जिल्हा परिषद आणि एकशे आठ पंचायत समिती जागांसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असून भाजप कार्यालयात माजी आमदारांच्या उपस्थितीत या मुलाखती घेतल्या जात आहेत. नवी मुंबईत राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. नायक कुटुंबाचं वर्चस्व कायम असून शिंदेंवर निशाणा साधणारे बॅनर झळकले आहेत. टांगा पलटी, घोडे फरार अशा आशयाचे व्यंगचित्र असलेले बॅनर चर्चेत आले आहेत. मात्र गणेश नाईक यांनी थेट इशारा देत नवी मुंबईत भाजपचाच महापौर बसेल असं ठणकावून सांगितलं आहे. दरम्यान उल्हासनगरमध्ये महापौर पदासाठी शिंदे गटाची नवी खेळी पाहायला मिळते. अपक्ष विजयी नगरसेविका सविता तोरडे यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला असून वंचितचे दोन नगरसेवकही संपर्कात असल्याची माहिती आहे.
चंद्रपूर महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी जनविकास सेनेने काँग्रेसपुढे अट ठेवली आहे. भ्रष्टाचारी नगरसेवकांना सोबत घेऊ नका असा इशारा देण्यात आला आहे. तर दुसरीकडे अजित पवार गटाच्या नेत्यांनी भाजपवर ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप केलाय. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना भाजपमधून निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. पालिका निवडणुकीत पराभूत झालेल्या बावीस उमेदवारांनी ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मुंबईमध्ये पंचवीस वर्षानंतर महायुतीचा महापौर बसेल असा विश्वास व्यक्त होत असतानाच महिला महापौर व्हावा अशी इच्छा शिंदे गटाच्या नेत्या शायना एनसी यांनी व्यक्त केली आहे. ठाणे, नागपूर, अहिल्यानगर, पनवेल, लातूर, सांगली, वर्धा आदी ठिकाणी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. काही ठिकाणी राजीनामे तर काही ठिकाणी नव्या आघाड्यांची घोषणा होत आहे. दरम्यान वाशिमच्या मंगळूरपीर येथे शेतकऱ्याला मारहाण करणाऱ्या कृषी अधिकारी सचिन कांबळे यांचं निलंबन करण्यात आलं आहे. या घटनेनंतर कृषी विभागावर टीका होत होती. परभणीमध्ये एका व्यक्तीने न्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. निकाल प्रतिकूल लागल्याने हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज असून आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. तर अकोल्यामध्ये किरकोळ कारणावरून रस्त्यावर धिंगाणा घालण्यात आला असून मध्यरात्री कारची तोडफोड करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत.